रामकृष्ण हरी माऊली. आज आपण पाहणार आहोत ज्ञानोबारायांचा पायी पालखी सोहळा कोणी चालू केला. हैबत बाबा हे सातारा जिल्ह्यातील अरफळ गावचे, ते ग्वाल्हेरचे महादजी शिंदे यांचे सेनापती होते. त्यांनी भरपूर पराक्रम गाजवला. तेव्हा महादजी शिंदे यांनी त्यांना भरपूर संपत्ती देऊन गावाकडे जाण्याची परवानगी दिली. तेव्हा हैबत बाबा सर्व संपत्ती घेऊन येत असताना वाटेत सातपुड्याच्या पर्वतरांगेत भिल्लाच्या टोळीने त्यांना गाठले व त्यांची सर्व संपत्ती लुटली व त्यांना एका गुहेमध्ये डांबून ठेवले. तेव्हा हैबत बाबांनी माऊली ज्ञानेश्वर महाराजांना साकड घातले की हे माऊली, ह्या संकटातून मला जर वाचवले तर मी उर्वरित आयुष्य तुमच्या सेवेसाठी घालीन. तेव्हा ज्ञानेश्वर माऊलींनी भिल्लाच्या प्रमुखाच्या पत्नीच्या स्वप्नात गेले आणि तिच्या स्वप्नात जाऊन सांगितले की तुझ्या पतीने माझा भक्त डांबून ठेवला आहे आणि तो त्याला मारणार आहे. जर तुझ्या नवऱ्याने माझ्या भक्ताला जीवदान दिले तर तू तुम्हाला आणखीन संतान नाही, तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. तेव्हा त्या पत्नीच्या ही गोष्ट लक्षात आली. तेव्हा त्या पत्नीने त्या भिल्लाला सांगितले की तुम्ही ज्ञानोबा माऊलींचा भक्त कोंडून ठेवला आहे आणि तुम्ही त्याला मारणार आहेत, तुम्ही त्यांना जीवदान द्या. तेव्हा तो भिल्ल हैबत बाबाची सर्व संपत्ती देऊन हैबत बाबाला मुक्त करतो. तेव्हा हैबत बाबा सरळ आळंदीला येतात आणि आळंदीला आल्यानंतर माऊलीच्या समाधीवर डोके ठेवतात आणि निश्चय करतात, येथून या नुठू माता मरणा वाचून सर्वता. तेव्हा हैबत बाबा सर्व आयुष्य माऊलीच्या सेवेकरताच घालवतात. ज्ञानोबारायांची आळंदी पंढरपूर पायी पालखी सोहळा हैबत बाबांनी चालू केला. हैबत बाबा माऊलीच्या मंदिरात सतत भजन करायचे, सतत भजन करायचे. त्यांचे भजन म्हणजे महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली. वारकरी शिक्षण संस्था जोग महाराज आळंदी देवाची या संस्थेतील अध्यापक गुरुनाम गुरुवरे वैद्यबाबा सांगायचे, ज्यावेळेस हैबत बाबा भजन करत होते तर त्यांच्या भजनामध्ये एवढी ताकद होती, ते हैबत बाबा भजन करत असताना माऊलींची समाधी अशी डोलू लागायची. महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली. हैबत बाबांनी ज्ञानोबारायांचा आळंदी ते पंढरपूर हा प्रथम पालखी सोहळा चालू केलाच, पण कार्तिकी वद्य अष्टमीस हैबत बाबांनी माऊलीच्या पायरीवर देह ठेवला. जर तुम्ही भविष्यात आळंदीला गेलात तर ज्ञानोबारायांच्या मंदिराचे जे महाद्वार आहे त्या महाद्वाराची प्रथम पायरी म्हणजे तिथेच हैबत बाबाची समाधी आहे. सर्व वारकरी साधू संत ज्यावेळेस ज्ञानोबारायांच्या दर्शनाला जातात तेव्हा प्रथम पायरीवर पाय ठेवत नाहीत, तर दुसऱ्या पायरीवर पाय ठेवतात आणि ज्ञानोबारायांच्या दर्शनाला जातात. माऊली, आज आपण ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा कोणी चालू केला, हैबत बाबाच्या भजनात किती ताकद होती आणि हैबत बाबाची समाधी कोठे आहे हे आज आपण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.